जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल rk creation सत्याहत्तरवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ आपण थांब थांब कासारा इंस्टाग्राम trending सॉन्गवरती बनवलं. तरी आजच्या व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तसे मित्रांनो आज जे काही मटेरियल वापरले आहे ते मला सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तर तुम्ही तिथून जाऊन ते डाउनलोड करून घ्या. जर तुम्हाला कॅपकटचा प्रीमियम व्हर्जन पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर तसे मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ बनवताना कुठलाही प्रॉब्लेम आला तर आपल्या इंस्टाग्राम I Dila follow नक्की करा आणि फॉलो करून मला मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
काय सांगतान र न बाया माझ्या बांगुऱ्या मागतान र. बांगुऱ्या मागतान र न बायांच्या हाती काय शोभतीन र, हाती काय शोभतीन र.
तुम्ही तुमच्या मोबाईलच्या होम स्क्रीनवरती या. त्यानंतर तुम्ही सिम्पली आप आपलं कॅपकट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. काहीसं अशा प्रकारे तुमचं कॅपकट ओपन होईल. हा तुम्ही पहिला ॲड क्लोज करा, न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हिडिओ भेटला ती व्हिडिओ तुम्ही ॲड करा इथून. तर काय अशा प्रकारे ॲड होईल मित्रांनो. त्यानंतर म्यूट कीप ऑडिओ या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही हा ऑडिओ कट करायचा. त्यानंतर झिरो पॉईंट टू इथे आल्याच्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करून स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला झिरो पॉईंट तीन व चार या स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि पार्ट पाडून घ्यायचा. त्यानंतर झिरो पॉईंट सहा सेकंद व सात सेकंदावरती यायचं मित्रांनो. सर मित्रांनो तुम्ही झिरो पॉईंट पाचवरती आल्याच्यानंतर थोडं समोर या, स्प्लिट ऑप्शन द्या झिरो पॉईंट आठवरती एक. त्यानंतर थोडं समोर मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे झिरो पॉईंट दहावरती स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचा. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून या व्हिडिओचे अशा प्रकारे तुम्ही पार्ट पाडून घ्यायचे. त्यानंतर थोडं समोर या मित्रांनो चौदा सेकंदावरती इथे सुद्धा स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करायचं. थोडं समोर मित्रांनो या डॉटवरती आल्याच्यानंतर स्प्लिट ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ कट करून घ्यायचा. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये दाखवल्या जसे व्हिडिओमध्ये दाखवले तसे तुम्ही ते व्हिडिओ कट करून घ्या. त्याच प्रकारे तुम्ही व्हिडिओ कट करून घ्यायचा मित्रांनो. व्हिडिओ कट झाल्याच्यानंतर तुम्ही सिम्पली एडिटिंग नावाचं जे तुम्हाला ॲड दिसेल हा तुम्ही इथून डिलीट करायचा. त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला या, त्यानंतर पहिल्या पार्टवरती क्लिक करून मित्रांनो तुम्ही रिप्लेस ऑप्शनवरती यायचा. रिप्लेस ऑप्शनमध्ये आल्याच्यानंतर फोटोमध्ये या, तुम्ही तुमचा फोटो यूज करून घ्यायचा मित्रांनो. मी माझा फोटो घेतो.
त्यानंतर मित्रांनो याला थोडं आपल्या रेषेत इतकं झूम करून घ्यायचा. परत एकदा थोडं समोरून मित्रांनो नेक्स्ट पार्टवरती यायचा. परत एकदा रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करायचं मित्रांनो आणि फोटोमध्ये येऊन तुम्ही हा हाच फोटो तुम्ही इथं ॲड करायचा आणि याला व्यवस्थित प्रकारे ॲड करून घ्यायचा. परत एकदा मित्रांनो थोडं समोर येऊन रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करा आणि फोटोमध्ये येऊन तुम्ही हा फोटो ॲड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमचे सर्व फोटो रिप्लेस करून घ्या. तुम्ही एक किंवा दोन असे वेगवेगळे फोटोसुद्धा तुम्ही यूज करू शकता. मी माझा एकच फोटो यूज करतो. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर येऊन नेक्स्ट पार्टवरती क्लिक करा. रिप्लेसवरती येऊन फोटोमध्ये आल्याच्यानंतर हा फोटो तुम्ही अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आणि ॲड करायचा. त्यानंतर मित्रांनो परत थोडं समोर या, आठ सेकंदावरती रिप्लेस ऑप्शनवरती क्लिक करून फोटोमध्ये या आणि हा फोटो तुम्ही अशा प्रकारे आपल्या रेषे इतकं वाढून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो थोडं समोर आल्याच्यानंतर रिप्लेसवरती येऊन फोटोमध्ये हाच फोटो तुम्ही ॲड करून घ्या. तर मित्रांनो तुम्ही तुमचे सर्व फोटो ॲड करून घ्या. मी थोडे व्हिडिओ स्किप करून घेतो. त्यानंतर तुमचे फोटो ॲड झाल्याच्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला आहे मित्रांनो. स्टार्टिंगला आल्याच्यानंतर तुम्ही ॲड ऑडिओवरती क्लिक करून एक्स्ट्रेजवरती क्लिक करून हा व्हिडिओ परत एकदा तुम्ही इथं क्लिक करून एक्स्ट्रेज ऑडिओवरती क्लिक करा. तुमचा ऑडिओ निघास अशा प्रकारे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही आपलं टर्बो इफेक्ट ओपन करा. ओपन केल्याच्यानंतर काय अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस मिळेल का. त्यानंतर तुम्ही हा पहिला या टर्बो इफेक्टचा ॲड इथून कट करून घ्या. म्हणजे कट करून नंतर टॉप टू कनेक्टवरती क्लिक करून व्हीपीएन हा तुम्ही तुमच्या कॅपकटसोबत कनेक्ट करून घ्या. तर अशा प्रकारे कनेक्ट होईल मित्रांनो मी माझा. त्यानंतर मित्रांनो मी माझा जे इफेक्ट व ॲनिमेशन ॲड केला तो प्रोजेक्ट ओपन करतो. तर मित्रांनो तुम्ही सिम्पली पहिल्या फोटो फोटोवरती आल्याच्यानंतर इफेक्टमध्ये येऊन तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये या. त्यानंतर तुम्ही व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला trending मध्येच डायमंड झूम हा इफेक्ट मिळेल, तुम्ही हा इफेक्ट घ्यायचा. त्यानंतर राईटवरती क्लिक करा मित्रांनो आणि याला पहिला फोटो इतका वाढून घ्यायचा. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोवरती या. नेक्स्ट फोटोमध्ये या त्यानंतर तुम्हाला ॲनिमेशनच्या समोर इफेक्ट ऑप्शनवरती क्लिक करायचा. व्हिडिओ इफेक्टमध्ये मित्रांनो तुम्हाला इथला रोलिंग फिल्म हा एक ॲनिमेशन इफेक्ट मिळेल, ते ॲड करायचा. नेक्स्ट फोटोवरती येऊन मित्रांनो इफेक्टवरती क्लिक करा आणि व्हिडिओ इफेक्टमध्येच या मित्रांनो परत एकदा आणि तुम्हाला trending मध्ये बटरफ्लाय ड्रीम हा ॲनिमेशन हा इफेक्ट मिळेल, ते तुम्ही ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट फोटोवरती या. इफेक्टमध्ये येऊन तुम्ही वरती जा आपल्या बॉडी इफेक्टवरती क्लिक करा मित्रांनो. बॉडी इफेक्टमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला trending मध्ये थोडं वरी स्क्रॉल करायचं आणि लाईटिंग बाउंड हा ॲनिम हा इफेक्ट तुम्ही या फोटोला ॲड करा. तर इथं हा इफेक्ट तुम्ही ॲड करायचा मित्रांनो.
तर मित्रांनो तुम्ही तिथपर्यंत ते इफेक्ट ॲड करायचे. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो आता आपण जिथपर्यंत ते इफेक्ट ॲड केले ते तिथपर्यंत तुम्ही येऊन जा. आल्याच्यानंतर या फोटोवरती क्लिक करून मित्रांनो ॲनिमेशनमध्ये येऊन तुम्हाला इनमध्ये हा तुम्हाला रॅक ॲक्शन हा एक ॲनिमेशन ॲड करायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती याचा मित्रांनो ॲनिमेशनवरती क्लिक करा. कॉम्बोमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला बेसिक टू हा ॲनिमेशन मिळेल, हा तुम्ही या फोटोला ॲड करा. त्यानंतर तिसऱ्या फोटोला मित्रांनो थ्री डी कार्ड थ्री हा एक ॲनिमेशन तुम्ही ॲड करायचा. तर ॲड झाल्याच्यानंतर मित्रांनो त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती येऊन मित्रांनो ॲनिमेशनमध्ये क्लिक करा. ॲनिमेशनवरती क्लिक केल्याच्यानंतर कॉम्बोमध्ये क्लिक करायचं मित्रांनो आणि तुम्हाला इथं पेंडुलम या फोटोला तुम्हाला पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करायचा. दुसऱ्या फोटोला पेंडुलम टू हा ॲनिमेशन ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो याच्या समोरच्या फोटोला थ्री डी कार्ड सिक्स हा ॲनिमेशन ॲड करून घ्या. नंतर मित्रांनो तुम्हाला कॉम्बोमध्ये झूम वनच्या समोरचा स्ट्रेट अँड हा एक ॲनिमेशन तुम्ही ॲड करता. त्यानंतर मित्रांनो झूम वन हा ॲनिमेशन या फोटोला ॲड करून घ्या. परत थोडं समोर येऊन कॉम्बोमध्ये तुम्हाला स्ट्रेट अँड हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा. थोडं समोरच्या फोटोला पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करा मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट फोटोला थ्री डी कार्ड टू हा ॲनिमेशन ॲड करून घ्या. त्यानंतर मित्रांनो बेंच वन हा एक ॲनिमेशन तुम्ही या फोटोला ॲड करून घ्यायचा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती मित्रांनो बेंच टू हा एक ॲनिमेशन तुम्ही ॲड करून घ्या या फोटोला. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती येऊन मित्रांनो याला पेंडुलम वन हा ॲनिमेशन ॲड करायचा. त्यानंतर मित्रांनो शेवटच्या फोटोला तुम्ही स्ट्रेट अँड ड्रॅग हा एक तुम्ही ॲनिमेशन ॲड करायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमचे सर्व ॲनिमेशन इफेक्ट ॲड होऊन जातील. तर तुम्ही सिम्पल व्हिडिओ एक्सपोर्टिंग ऑप्शनवरती क्लिक करायचा आणि व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्या. तर तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.